आर्थिक मागण्या मान्य करून घेण्यासाठी आशा आणि गटप्रवर्तक आरोग्य सेविकांना नेहमीच संघर्ष करावा लागतो. गोरगरीब घरातील महिला आशा सेविका म्हणून राबत असतात, पण आता वयाची साठी पूर्ण केलेल्या आशा आणि गटप्रवर्तक महिलांना सेवानिवृत्त व्हावं लागणार आहे. त्यामुळे राज्यातील 5000पेक्षा अधिक आशा स्वयंसेविकांना नोकरी गमवावी लागणार आहे. परिणामी अनेक आशा सेविकांसमोर उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय.
केंद्र आणि राज्य शासनाच्या आरोग्य योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आशा आणि गटप्रवर्तकांवर आहे. अल्प मानधनावर 60पेक्षा अधिक कामं या आरोग्य सेविकांना दिली जातात. घरची आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्यानं या महिला अनेक अडचणींशी सामना करत नोकरी टिकवून असतात. दर महिन्याला केंद्र आणि राज्य शासन यांच्याकडून एकत्रित मानधन म्हणून आशा सेविकांना 13,000 रुपये मिळतात. ते सुद्धा वेळेवर मिळत नाहीत. पण तरीही स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत समाजाचं आरोग्य सुस्थितीत ठेवण्यासाठी आशा सेविका काम करतात. वयाची साठी पूर्ण झालेल्या आशा सेविकांना आरोग्य विभागाकडून निवृत्त केलं जातं. आरोग्य विभागाच्या या निर्णयाचा फटका राज्यातील 5,000पेक्षा अधिक आशा सेविकांना बसणार असल्यानं त्यांच्या कौटुंबिक उदरनिर्वाहाचा प्रश्न जटिल बनणार आहे.
पण सरकारचा जवळजवळ एकच वर्ष झालं आम्ही म्हणजे मानधन वाढण्याचा पगार घेतो आहे, ते तेवढ्यात आमचं हे म्हणजे रिटायरमेंटचं नियुक्ती म्हणजे कार्यमुक्तीचं लेटर का परवा 1 तारखेला आमच्या हातात पडल्यापासून आता कसं की मी एकतर विवाह केलेला नाही, माझ्या मागे आईवडील नाहीत, घरात कोण नाही. हा सगळा जो माझा घरचा कार्यक्रम आहे तो माझ्या ह्या पगारातूनच चालतो. आता ज्यावेळेला माझं रिटायरमेंटचं पत्र आलं तेव्हा अक्षरशः आमच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी झाली. कारण आता इथून पुढं आमचा उदरनिर्वाह कसा व्हावा हा मला प्रश्न पडला आहे. अचानक सर आम्हाला हे लेटर आल्यामुळं काय करावं आणि काय नको हे सुचत नाही आहे. एकतर आम्हाला महिन्याला काही मानधन नाही, घरात कुणाच म्हणजे आपण जे काय चालते ते या मानधनाच्या स्वरूपात. आम्ही जेव्हा नोकरी लागलो त्याला आम्हाला सगळी लोकं नावं ठेवत होते की तुमचं एवढ्या एवढ्याशा पगार ह्यातली काय नोकरी करायला तुम्हाला नोकरी नाही का? तरी पण आम्हाला एक सेवा हे आम्हाला महत्त्व देत होतं. आम्ही पगाराकडे बघितलं नाही.
मी 2009पासून PSC Takli येथे आशा सेविका म्हणून कार्यरत आहे सर. सर, माझी घरची परिस्थिती अतिशय बिकट आहे सर. माझे मिस्टर पण 75 वर्षाचे आहेत सर. आता सध्या मला 2 मुली आहेत सर. मोठ्या मुलीचं लग्न झालं आहे. लहान मुलगी माझी सेरेब्रल पाल्सी म्हणजे मेंदूचा विकृती, त्यामुळे ते म्हणजे 100% आजारी आहे सर. ते व्हीलचेअरवर बसूनच होते सर. 2018मध्ये तिचं निधन झालं सर. तोपर्यंत मी 2009पासून 2018पर्यंत सर अक्षरशः मी धावत पळत रडतच कामे केले सर. त्यावेळी आमच्याकडे कुठलाच डाटा भागातला उपलब्ध नव्हता सर.
शासन नियमाप्रमाणे निवृत्त होणाऱ्या आशा महिलांची संख्या जास्त आहे, तर नवीन भरती होत नसल्यानं उपलब्ध आशांवर अतिरिक्त कामाचा ताण वाढणार आहे. एकूणच आशांच्या उदरनिर्वाहाची समस्या, आरोग्य विभागाची गरज लक्षात घेऊन शासनानं आशा सेविकांच्या सेवानिवृत्तीचं वय 65 वर्ष करावं, अशी मागणी राज्याध्यक्षा नेत्रदीपा पाटील यांनी केली आहे. मुळात आशा सेविकांची नोकरी कायम नाही, शासकीय कर्मचारी म्हणून कसलेही लाभ नाहीत. अशावेळी केवळ नियमावर बोट ठेवून त्यांना 60 वर्षांनंतर निवृत्त करणं योग्य नाही. त्यामुळं कार्यक्षम आशा सेविकांच्या निवृत्तीची वयोमर्यादा वाढवावी, अशी मागणी जोर धरतीये.